दलित व्यंतर सेनेचे से दीपक केदार आपल्यासोबत आहेत मला सांगा तुमची भेट झाली सांत्वन करण्यासाठी तुम्ही पोहोचले होते संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांसोबत तर काय मागणी आहे तुमची या संदर्भात काय माहिती घेतली या केसमधला महत्त्वाचा जो पॉईंट आहे तो महाराष्ट्राला मी सांगू इच्छितो की ही घटना जी घडली त्या पवनचक्कीवरती जो सेक्युरिटी होता तो अशोक चव्हाण बौद्ध होता अशोक सोनवणे हा बौद्ध समाजाचा होता आणि त्याला जी मारहाण झाली त्या मारहाणीच्या बदल्यामध्ये इताले जे काही सरपंच आहेत संतोष देशमुख यांनी तात्काळ धाव घेऊन आमच्या गावातल्या बौद्ध समाजाच्या तरुणाला मारहाण का झाली म्हणून त्याला जाब विचारला आणि त्याच्यानंतर हे हत्याकांड झालं एकंदरीत संतोष देशमुख हे सामाजिक बांधील काय ठेवणारं इथंले सरपंच होते आणि दलितांच्या तरुणांना मारहाण होती म्हणून धाव घेतली आणि त्यातून ही घटना घडली तिथंच पवन कॉर्नरवर एक दलित समाजाचं चहाची टपरी दलितांचेच लेकरं तिथं काम करतायत गावात गावात करता त्या गावातले असतील आजूबाजूच्या गावातले असतील बहुजनांचे लेकरं काम करतायत आणि त्यांना दादागिरी करायला गेलेल्या लोकांना त्या ठिकाणी वाचवण्यासाठी गेलेल्या संतोष देशमुख यांची हत्या झाली हा सर्वात मोठा पॉईंट आहे आणि म्हणून अशोक सोनवणेची तक्रार त्या ठिकाणी ॲट्रॉसिटीची घेऊन तो सुद्धा संबंधित सगळ्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे ही सुद्धा आमची नवी भूमिका आहे आणि एकंदरीत बीड आणि बीडमध्ये वाढत चाललेली गुन्हेगारी त्याच्यामुळे महाराष्ट्रातला फुले शाहू आंबेडकरांचा जो महाराष्ट्र आहे त्याची असणारी नाचक्की होती अशी स्थिती आहे दुर्दैवाने आज गोपीनाथ मुंडेंची जयंती आहे आणि महाराष्ट्रातला गुन्हेगारी संपवणारा चेहरा म्हणून महाराष्ट्राला गोपीनाथ मुंडे परिचित आहेत मुंबईचा क्राईम रेट कमी करणे मुंबईमधून गुन्हेगार पळून लावणे हे सगळं गोपीनाथ मुंडेंनी केलं आहे आणि आज गोपीनाथ मुंडेंच्या जयंतीला त्यांच्याच बीड जिल्ह्यामध्ये दे। संतोष देशमुखांची हत्या हळहळ करून होते गुन्हेगारी वाढते त्याच्यामुळे इथल्या जे काही त्यांचे जे काही असतील जयंती साजरी करतायत त्यांना माझं आव्हान आहे की गोपीनाथ मुंडेंचा हा अवमान आहे आणि हे षडयंत्र कोण करतं आहे गोपीनाथ मुंडेंच्या जिल्ह्यात जातीजातीत भांडणं कोण लावतं आहे गोपीनाथ मुंडेंच्या जिल्ह्यात हत्याकांड कोण करत आहे गुन्हेगारांची पार्श्वभूमी कोण तयार करत आहे हे जे आहे हे कुठंतरी एक व्यापक षडयंत्र आहे आणि दुर्दैवाने हे घटना घडली आमची मागणी की आरोपींना फाशी झाली पाहिजे सर्व आरोपी अटक झाले पाहिजेत आणि पी आय महाजन यांना बडतर्प केलं पाहिजे निलंबन नाही या महाजनचा रेकॉर्ड आम्हाला माहीत आहे जालन्यामध्ये गवळी समाजाच्या मुलाला मारहाण केली ऑन द रेकॉर्ड व्हिडिओ काढून त्याच्यात निलंबन झालेलं आहे चौकशी होती निलंबन झालेला पी आय येतो आणि पुन्हा अशा घटना घडतात त्याचं बॅकग्राऊंड माहीत नसतंय म्हणजे असे पी आय काही राजकारण्यांना जाणीवपूर्वक लागतात का ही शंका निर्माण व्हायला लागली त्याच्यामुळे मी तर फक्त निलंबन म्हणत नाही तर महाजन सारख्या पी आयला या हत्याकांडात सह आरोपी केलं पाहिजे ही सुद्धा आमची भूमिका आहे तर आपण ऐकलं दलित कंतर सेनेचं म्हणणं आहे की ज्या दलित व्यक्तीच्या व्यक्तीच्या संरक्षणासाठी ही घटना घडली ज्यासाठी संतोष देशमुख गेले आणि त्यात त्यांची हत्या झाली त्यामुळे त्या, त्या सोनवने नामक व्यक्तीची सुद्धा तक्रार घेतली पाहिजे आणि त्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे आणि फाशी झाली पाहिजे अशी मागणी स्वतः दीपक केदार करत आहेत कॅमेरामॅन प्रमोद जोशीसह गोविंद बी पी माझा मसा यदा, यदा हि धर्मस्य भारत तदात्मानं सृजाम्यहम्